नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिवाळी जवळ आली की सगळ्या गृहिणींना साफसफाईचं वेड लागतं. घरात सगळीकडे घराची साफसफाई करतात. अनेकजण घराला नवीन कलर देतात. लक्ष्मीपूजनच्या आधी आपलं घर अगदी लखलखीत असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. मग घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तुम्हीही तुमच्या घराची साफसफाई केली असेल, घरातील कचरा किंवा भंगार बाहेर फेकला असेल तर घराची साफसफाई करताना घरात नको असलेले सामान बाहेर फेका, हा मुख्य भाग असतो. तर घरात खूप जास्त सामान ठेवणे देखील चांगलं नाही असं वास्तुशास्त्रामध्ये देखील सांगितले आहे. विशेषतः ज्या गोष्टी तुटल्या आहेत किंवा पूर्ण स्वरूपामध्ये नाहीत त्या घरात अजिबात ठेवायच्या नाहीत. तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवायच्या नाहीत. अव्यवस्थित घर असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा कमी निर्माण होते. त्यामुळे दिवाळीच्या आधी घरात भंगार सामान, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, तुटलेल्या वस्तू, तुटके फुटके क्रॉक काही सामान असतील किंवा गेल्या सहा महिन्यापासून तुम्ही ज्या वस्तू अजिबात वापरल्या नाहीत तर अशा काही सगळ्या सर्व वस्तू ज्या आहेत ते सर्वात आधी बाहेर फेकून द्यायच्या आहेत. घरामध्ये तुटके काच असो किंवा काचेच्या वस्तू असो तर हे ठेवणे देखील अपशगुन मानलं जातं. तर ह्या नक्की फेकून द्यायच्या आहेत. घराची पहिली पायरी म्हणजे सुखी घराची पहिली पायरी म्हणजे घर स्वच्छ ठेवणे. दिवाळीच्या आधी आपल्याला संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. अगदी कानाकोपऱ्यापासून स्वच्छता केल्यानं <clears throat> घरामध्ये नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते आणि त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता जी आहे ती प्रवेश करते. तर प्रत्येकाची रूम घर स्वच्छ असायला पाहिजे. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा. सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश तुमच्या घराच्या मुख्य दरवाजातूनच होत असतो. नवरात्री संपली नंतर सगळे देवांचे नवरात्री संपल्यानंतर सगळ्यांना दिवाळीचे वेध लागतात. दिवाळी हा आपला हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या अमावस्याला दिवाळी साजरी केली जाते. तर धार्मिक मान्यतानुसार या दिवशी लक्ष्मी आणि श्री गणेशाची पूजा केल्याने सुख शांती मिळते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. कोणत्याही चांगल्या मुहूर्तावरती किंवा कोणत्याही पूजेच्या दिवशी आपल्या दरवाजावरती तोरण आपण लावत असतो, परंतु कापडी तोरणावरती तर आपल्या दरवाजावरती आपण कापडी तोरण लावलेलं तर तो कापडी तोरणावरती धूळ जमा होते, जुनं दिसू लागतं, मळकट दिसू लागतं, जाळेसुद्धा लागतात. तर तोरण लावल्यावर आपल्या असे तोरणं लावल्यावर आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा ही कमी होऊ लागते. त्यामुळे जर दिवाळीची साफसफाई करताना तुम्ही नवीन तोरण लावून डेकोरेशन तुम्ही नक् नक्की करू शकता किंवा जे जुनं तोरण आहे त्याला स्वच्छ करून आपण धुवून किंवा सुकवून त्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा आपल्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी आपण असं झेंडू आणि आंब्याचं तोरण लावू शकतो. आपल्या मुख्य दरवाजावरती नक्की लावावे, त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप छान आणि सकारात्मक ऊर्जा पसरत असते आणि माता लक्ष्मीचा देखील घरामध्ये प्रवेश होत असतो. तर आंब्याची पाने आणि झेंडूचा फुलांचं तोरण लावल्यावर माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होत असते. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामध्ये काही तुटलेल्या वस्तू असतील तर त्याच्यामधून खूप नकारात्मकता घेऊन येत असतात. स्वयंपाकघरामधील अशा काही गोष्टी आपल्याला दिवाळीच्या आधी नक्की बाहेर काढायच्या आहेत. तर स्वयंपाकघरामध्ये म्हणजे किचनमध्ये बरेच जण औषधं देखील ठेवतात, परंतु किचनमध्ये औषधं ठेवणे देखील अशुभ मानलं जातं. तर असं म्हणतात की स्वयंपाकघरामध्ये औषध ठेवलं त्याने माणूस अन्नाप्रमाणे औषधं खाऊ लागतो. तो एकामागून अनेक आजार आजारांमध्ये त्याच्यामध्ये येऊ शकतात. विशेषतः घरांच्या प्रमुख माणसावरती सर्वात वाईट परिणाम होतो. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये औषधंही ठेवू नका, असतील तर घराबाहेर काढायचे आहेत. औषधं देखील एक व्यवस्थित आपल्याला बॉक्समध्येच ठेवायचे आहेत आणि ती सर्व औषधे आपण एखाद्या ड्रॉवरमध्ये ठेवून द्यायची आहेत किंवा किचनमध्ये कधीही औषधे ठेवायची नाहीत. त्याचबरोबर तुम्ही तुटलेली भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी ग मध्ये जी तुटलेली भांडी असतात त्याच्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याचे जास्त प्रमाण असतं. त्याच्यामुळे तुटलेले कप वगैरे असेल, चिरलेले भांडी असतील, काही फर्निचर तुटलेलं असेल, वर्षानुवर्ष वापरलं जात नाही, ते तसेच खराब झालेले असते किंवा पाणी लागून फुगलेले असतात. तर अशा स्थितीमध्ये फर्निचर तसेच ठेवले जातात, त्यामुळं त्यात कीटकही होऊ शकतात. तर असे वापर वापरात नसलेले जे फर्निचर आहे तर ते दिवाळीच्या आधी साफसफाई करत असताना तुम्ही नक्की काढून टाका. वापरात नसलेले फर्निचर दुरुस्त करून तुम्ही कोणाला देखील ज्यांना गरज गरजू व्यक्ती त्यांना वापरायला देऊ शकतात. घरातील काही गोष्टी नकारात्मकता वाढवत असतात, त्यामध्ये अस्वच्छता, जाड टाकाऊ वस्तू की यांचा समावेश जास्त प्रमाणात असतो. घरामध्ये एखाद्या काचेचे सामान असेल तर ते लागत नसेल किंवा खराब झालं असेल तर ते देखील तुम्हाला बाहेर काढून टाकायचं आहे. तर बघा, घरामध्ये बऱ्याचदा कसं होतं की काचेच्या वस्तू लागत नाहीत आणि ते थोडेसे जाळ जळमाटे वगैरे बसलेले आहे, धूळ बसलेली आहे, तर ते स्वच्छ करून ठेवायचं आहे. त्यामुळे घरात आर्थिक समस्या समस्या आणि मानसिक अशांतता वाढत असते. त्यामुळे घराची सातत्याने स्वच्छता करणं, जाळ जळमाटं काढणं हे गरजेचं असतं. घरामध्ये अनेक गोष्टी अशा पडून राहिलेल्या असतात, त्या वास्तुदोष निर्माण करत असतात. अगदी आवडीने आपण काही गोष्टी विकत घेत असतो आणि कालांतराने त्या गोष्टी आपल्या घरामध्ये मळ मळलेल्या अवस्थेमध्ये अडगळीला पडलेल्या असतात. ते सर्वात जास्त पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरातील भांडी एखाद्या ठिकाणी आपण फिरायला गेल्यावर किंवा तिथली संस्कृती आपल्याला आवड म्हणून तिथलं काही भांडे आपण घरामध्ये घेऊन येत असतो, कारण की त्याचं खूप आप आव आवड असते आपल्याला वाटतं आणि ती भांडी किंवा आपल्या घरात जुनी आणि पूर्वजांपासून भांडी आपण त्यांची आठवण म्हणून ठेवत असतो. तर अशी काही भांडी माळ्यावरती किंवा स्टोरूमवरती ठेवलेली असतात, कालांतराने ही भांडी विसरून जाऊ शकतात.
झीज होऊ शकते. तर धुवून ही भांडी गंजत असतील तर ती भांडी जी आहेत गंजलेले ते बाहेर काढायचे आहेत, कारण त्यामध्ये वास्तुदोष निर्माण करण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळे आपल्या घरावरती परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार अशी भांडी किंवा अशा वापरात नसलेल्या गोष्टी काही स्वरूपात असतील तर ते ताबडतोब बाहेर काढल्या पाहिजेत. किचनमध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये नेहमी एखाद्या सणाला किंवा शुभमुहूर्तावरती आपण अशी अन्नपूर्णा मातेची सेवा ही नक्की करावी. अन्नपूर्णा मातेची सेवा जर तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही किचनवरती तुम्ही रांगोळी काढू शकतात. गॅस शेगडीवरती तुम्ही स्वस्तिक काढायचं, छोटीशी रांगोळी काढायची, फूल, अक्षदा, हळदी कुंकू वाहून तुम्ही पूजा करू शकता. तिथे थोडासा रांगोळी काढून तुम्ही एक दिवा लावू शकतात. भीमसेनी कापूर पण तुम्ही तिथे जाळू शकतात. तर बरेच जण काय करतात, जे उरलेले पीठ असतात म्हणजे स्वयंपाक केल्यानंतर चपाती झाल्यानंतर थोडंसं पीठ राहिलेलं असतं, उरलेलं पीठ ते फ्रीजमध्ये तसंच ठेवून देतात. परंतु वास्तुशास्त्रानुसार हे जे आहे हे अजिबात योग्य नाही. असं केल्याने आरोग्याची हानी देखील होते. त्यासोबत शनी आणि राहूवरील त्याचा विपरीत परिणाम होत असतो. शास्त्रानुसार म मळलेले पीठ ठेवणे हे अत्यंत चुकीचे आहे. शास्त्रानुसार घरामध्ये तुटक्या किंवा तडा गेलेले भांडे जे आहेत ते ठेवायचे नाहीत. बरेच जण तुटलेले भांडे तसेच ठेवतात आणि तसे असतानासुद्धा आपण ते वापरत असतो. तडा गेलेली भांडी ठेवणं घराची आर्थिक स्थिती बिघडते आणि घराच्या डोक्यावर कर्ज वाढते आणि यासोबत परस्पर मतभेद दे मतभेद देखील वाढतात. स्वयंपाकघरामध्ये शूज आणि चप्पल घालून जाणे देखील नकारात्मक प्रभाव वाढतो. त्यामुळे घाण आणि जंतू स्वय जंतू स्वयंपाकघरात पोचतात. इतकं नाही तर आई अन्नपूर्णा स्वयंपाकघरामध्ये राहते. शूज आणि चप्पल घालून तिचा अपमान केला जातो. म्हणून घ स्वयंपाकघरामध्ये गृहिणींनी बारीक लक्ष द्यायचं आहे. नोकरी व्यवस व्यवसायाम गडबडी व्यवसायाच्या गडबडीमध्ये काही कामानिमित्त इतर काही कामाच्या नादामध्ये आपल्याला ह्या गोष्टी लक्षात राहत नाहीत, परंतु वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींम गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. तर अशा काही गोष्टी ज्या आहेत हे फक्त अन्न नव्हे तर ते लक्षण देखील आहे, अलक्षण देखील मानलं जातं. आणखी एक गोष्ट म्हणजे तुमच्या घ किचनमध्ये तांदूळ असतात. त्या तांदळामध्ये जर कीड लागलेली असेल तर ते कीड तांदूळ स्वच्छ करून ठेवा, कारण की तांदूळ हे भौतिक सुख आणि ऐश्वर्यामधील ऐश्वर्याचे प्रतीक आहे. तर त्यामध्ये देखील घट होऊ शकते. त्यासाठी घरातील तांदूळ हे स्वच्छ असावेत. तांदळाला कीड लागलेली नसावी. जर लागलेली असेल तर लगेच तांदूळ स्वच्छ करून ठेवा. जर संपलेले असेल तर खरेदी करून आणून घरामध्ये ठेवा. आपल्या भारतीय स्वयंपाकघरातील मुख्य आहे तर तो म्हणजे मसाला डबा. तर आपल्या वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरामध्ये हळद पूर्ण दोष दु तुमच्याकडे निर्माण होऊ शकतात, वास्तुदोष निर्माण होऊ शकतात.
हळद जी आहे ती कमी पडू द्यायची नाही. लगेच खरेदी करून आणून मसाला डब्यामध्ये मसाला डबा स्वच्छ धुवून तो पुसून वगैरे त्याच्यामध्ये सगळे मसाले व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. मीठ मसाला डब्यामध्ये सांडू द्यायचं नाही. मिठाशिवाय स्वयंपाक पूर्ण होत नाही. घरामध्ये लादी पुसताना तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकू शकतात. वास्तुशास्त्रामध्ये जी काही कामे आहेत तर ती लक्ष्मीच्या लक्ष्मीचे मिठा संबंधित आहेत. तर घरामध्ये मीठ कधी संपू द्यायचं नाही. मिठाचा जो डबा आहे तो भरलेलाच ठेवायचा आणि शुक्रवारी आणि मंगळवारी तुम्ही भरून ठेवू शकता. शनिवारी मीठ भरायचं नाही किंवा विकत आणायचं नाही. तर हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घर हे घरातील देवघराशिवाय अपूर्ण मानलं जातं. आपल्या सनातन धर्मामध्ये देवीदेवतांच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या दे घरामध्ये देवघरा इतकी काळजी घेणं देखील महत्त्वाचं आहे. देवघर हे आपलं पवित्र स्थान असतं. वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये काही गोष्टी ठेवणे हे योग्य समजलं जात नाही, कारण की या गोष्टीमुळे घरामध्ये नकारात्मक परिणाम दिसू लागतात. त्यामुळे अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. देवघरामध्ये चुकूनही तुटलेल्या खंडित मूर्ती ठेवायच्या नाहीत. स्वच्छ असं ठेवायचं आहे देवघर हे आपलं, कारण की त्याच्यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. घराच्या मुख्य देवघरामध्ये जर अशा मूर्ती असतील तर आजच आपल्याला त्या घरातून काढायच्या आहेत आणि त्यांचं विसर्जन करायचं आहे. काही ग्रंथ जे ग्रंथ जे असतात तर ते फाटलेले असतात किंवा तुटलेल्या स्वरूपामध्ये असतात, तर ते ग्रंथ देखील आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाहीत. विधिवत ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत.